न कधी कुणाचं वाईट करणार, न कधी कुणाला वर तोंड करून बोलणार. मी बोलते ह्यांना कुठं काय चुकलं कुठं काय झालं तर मी बोलते, कारण की ते माझा आहे तो म्हणून शिना मी बोलते, लेकरांसाठी बोलते. मग बायको नवऱ्याला कोणची पण बायको असू द्या नवऱ्याला आपल्या बोलते, पण त्याच बायकोला नवऱ्याची माया येते. कारण की असं ह्यांनी मुद्दाम केलंय म्हणत नाहीत, जे काय ह्यांनी केलं महागंदी ते आता मला समजायला लागले की ह्यांनी, मी म्हणायचे ह्यांनी असं करते पण त्याच्या मागचं कारण मला आता कळायला लागले की ते कारण काय होतं काय नव्हतं ते. पण ते ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेसच कळतं. काय सांगता काय सांगता सांगा,
हा? जरा टेन्शन पेन्शन कमी घ्यायचं, जरा नीट राहायचं. कसलं झालंय अवतार, कसा झालाय, तोंड कसं झालंय, हा
काय झालंय तोंडाला, काय झालंय सांगा. एवढंच की डोळं सुजले तर, हे डोळं सुजले तर एवढंच झालंय, ही आकाळ फटाफटा करते ती एवढंच झालंय, बाकी काय झालं नाही.
हा हा
हा
अन्न पाणी खायचं नाही म्हणजे आकळ अशी फुगून बाहेर येते ती.
दुसरं काय झालं नाही बहिणीनं. सकाळपासून गुडघा सुजून तर माहिती आहे गुडघ्यान चालाही नाही आणि हे डोकं दुखतंय. पण सगळ्या बहिणींचं फोन आले तर माझ्या की ताय बिंदास्त राहा, काय सुद्धा होणार नाही. मग तुम्ही सांगा, एवढ्या सगळ्यांचा आशीर्वाद चांगला आहे तर एवढी सगळी चांगलं प्रेम देते ती, एवढं माया ममतानं बोलते ती, पण काय करू, हे मन एवढं हलकट आहे का नाही, किती जर डोक्यातनं काढायचं म्हणलं तर डोक्यातनं काही निघ नाही, किती जर मन घट केलं तर काय पण मी एवढं दगड ठेवलंय मनावर, पण ती मन समजून म्हणजे समजून घेणार स्वतःला.
समजून घेतय, सगळं होतंय. ज्यावेळेस ह्यातनं विचार बाजूला निघतील ना त्यावेळेस सगळं रिकामं डोकं होतं.
काय झालंय, उभं राहायची पण ताकद नाही बहिणीनं. कसं झालं या आयुष्यात पहिल्यांदा घडले झालं हे आमच्या संग, ह्याच्या आधी कधी असं घडलं नव्हतं. घडलं होतं त्यावेळेस एक वेळ मामा होतं त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस पण एवढं म्हणजे टेन्शन घेण्यासारखं काय नव्हतं एवढं.
काय नव्हतं ते होतं, त्यांची त्यांनी बघितलं, मार्ग त्यांची त्यांनी काढला.
हा त्यावेळेस
आपण ह्या क्षेत्रात नाही, आपण घर सोडून कुठे गेलो नाही. तुम्ही बघताय कधी आमच्यात काय नाही, फक्त असला तर लोटवाडीचा देवदेव नाही, बाकी आपल्यात काय नाही, कुठल्या देवाचा कार्यक्रम नाही किंवा कशाचं काय नाही. आणि आज सकाळपासून बरेच ताईनी चांगलं सल्लं दिलं, भिऊ नका, काय होत नाही. बरेच ताईनी असं म्हणजे फोन करून सांगितलं, त्यांच्या संग बोललो, अक्षरशः वाटलं की आपली काळजी करणारी कोण तर आहे की बाबा ते आपल्याला आधार देते ती, धीर देते ती. पण तुम्ही जे आधार धीर दिला, मन भरून येतं असं म्हणजे बोलताना देखील माताना डोळ्यातनं पाणी येतंय.
न कधी कुणाचं वाईट करणार, न कधी कुणाला वरतोंड करून बोलणार. मी बोलते ह्यांना कुठं काय चुकलं, कुठं काय झालं तर मी बोलते, कारण की ती माझा आहे तो म्हणून शिना मी बोलते, लेकरांसाठी बोलते. मग बायको नवऱ्याला, कोणची पण बायको असू द्या, नवऱ्याला आपल्या बोलते, पण त्याच बायकोला नवऱ्याची माया येते. कारण की आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आता बोलताना मला असं मा बोलण्याच्या परिस्थितीत खरंच मी नाही आता, पण तरी पण तुम्हाला सांगते काय झालं असं ह्यांनी मुद्दाम केलंय म्हणत नाहीत. जे काय ह्यांनी केलं महागंदी ते आता मला समजायला लागले की ह्यांनी, मी म्हणायचे ह्यांनी असं करते, पण त्याच्या मागचं कारण मला आता कळायला लागले की ते कारण काय होतं काय नव्हतं ते. पण ते ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेसच कळतं, जेव्हा आपण स्वतःच्या डोळ्यानं बघतो.
अगं पण त्यावेळेस बी मी सांगितलं होतं मला घरात म्हणून थांबू वाटत नाही, घराकडे तोंड घेऊ वाटत नाही. तर तुला वाटायचं हाय ते चार पैसे, तुम्हाला पैसे दिसतात काय, तसं नसतंय.
हो
कधी असं आमच्या वाईट दिवस आलं नव्हतं एवढं. त्यावेळेस मी मी याला घरातनं बाहेर काढायचा प्रयत्न केला, मस्त हिनंच मला आधार दिला बरं का. मी घरात जेवण केलं नाही असं बरेच काय झालं असेल आता माझ्या पण एवढं लक्षात नाही काय, पण आताच्या घडीला मी ह्याला द म्हणजे आधार देतोय की बाबा डोक्यातनं ती चेर बाजूला काढ. कसं असतं, प्रत्येक गोष्टीची वेळ आले शेवट गोष्ट होत नाही, भली चांगली असू द्या वाईट असू द्या. आता आपल्या संग वाईट घडलंय, वाईट घडतं या, पण सारखं ती डोक्यात घेऊन उपयोग नाही.
म्हणून मला ह्यांनी बघा
कसं आहे, ज्या वेळेस आपण सारखा तीच विचार करू तीच विचार करू, ती कसं आहे म्हणते ती की ताट पुढं वाढून ठेवलेलं जास्त, तीच समोर सारखं येत भेल ती पुढं घटना होती.
पुढं घडत घडत
त्यामुळं बिनधास्त राहायचं, काय होत नाही. विचार चांगला करायचा हो. आपल्या संग आपले बरेचसेच ताय दादा आहेत, आपलं भगवंत आपल्या संग आहेत. अशी जर माणसानं मारून म्हणजे करून अशी माणसं मिली असती तर ह्या दुनियेत बघाय माणूस राहिला नसता.
मरायसाठी केलं नाही हो.
अहो हान्या होत असते ते आपलं. आज समजा ह्यानी केलं म्हणून ही आपल्या घटना घडल्या किंवा झाल्या, आणि नसतंच केलं ना असं झालं असतं, आपण कुणाला दोष द्यायचा द्यायचा कुणाला? हा, मग ही आपण विचार करायचा आणि शांत राहायचं.
शा अहो बदलतेलय बदलतेलय, मी नाही कुठं म्हणत
प्रत्येकाचा दिवस बदलते तर आपला पण दिवस बदलल. हा, मग एवढं तू सारखं रडायचं आणि मला बरोबर वाटत नाही.
नाही रडत ते, पण मनाने येतं मित्र.
पाणी मनाने येते. मी आज सकाळपासून तुला किती फोन आलं, तू किती ताईंसंग बोलली, किती तुला धीर दिला, किती समजावून सांगितलं, का तू डोक्यात घेत नाही?
हवं पण काय नाही.
डोळं पुसाय सोडून तोंड पुसायला लागली म्हणून मी विचारतोय काय झालं.
घाम आलाय, घाम आलाय व.
बर, घाम आलाय तर मला आता एक सांग, ज्यादा काय विचारत नाही, ह्या जी फिट आहे ती कधी बाहेर काढून टाकणार?
उद्या
उद्या काय असं
काय नाही, पण उद्या काढून टाकते बाहेर.
ज्या माणसाला टेन्शन जास्त येतं, एखाद्याला सवय आहे की टेन्शन जास्त आलंय पाच मिनिटं झोपला की त्या डोक्यात निघून जातं.
मला जास्त येतं झोपल्यावर तर, की जास्त डोक्यात मग मुरत माझ्या. लोणचं कसं आपलं मुरत का नाही तसं डोक्यात मुरत आहे.
काय नाही, मला याड लागायची बारी आली. घरात तू आजारी आहे, तुझा गुडघा सुजून, ते दादूजी तसं ओंकारचा हात सुजलाय, आज खातीस कटू लागायला म्हणून खांदा दुखायला लागलाय. नेमका ओनली ओन एवढ्या घरात मी एकलाच नीट आहे ना, तुम्ही तिघा आजारी आहे. बघू तर कोणा कोणाला बघू.
बघू काय नका, मी हाय नीट.
हम्म.
जा द्या तिकडं. आताच देवाला दिवाही लावला बहिणीनं, कारण की संकटाच्या वेळेला आपल्याला कुणाचा आधार नसतो ना, त्यावेळेस आपल्या स्वामींचा आधार असतो. मग आता लय टेन्शन आहे, पण त्या टेन्शन संग जर बसली तर ह्यातनं निघायला लय टायमिंग लागेल मला. म्हणून कुठं तर कुठं तर मन लावण्याचा प्रयत्न करते. ह्यांच्या संग जरा हसती खेळते, पोरांसंग पण हसती खेळते. वांकारनं पण जरा मागाशी जरा मजा केली, हसवलं उईस थोडं का नाही? आ
आपण घरात असताना किती आहे मग एकामेकाला आपण जीव लावतोय म्हणल्यावर एकामेकाला हसवायचं काम घरातल्या माणसाचं आहे का बाहेरच्या?
चौघ जण आहे घरांच्या घरातल्यांचंच आहे.
हा, मग ओंकारनं हसवलं ना, हा टेन्शन कमी आलं ना.
मग काय तर हसवलं की हसवलं. हो, त्यांच्या देखत तसं म्हणायचं आहे, पण डोक्यातनं जातंय का सांगा? हा सांगा, तुम्हीच सांगा, जातंय का?
आता माझं डोकं बधीर व्हायची बारी आली. तो हसते पण आणि वरनं बोलून पण तशी दाखवते.
आता मला तसं म्हणावं लागतंय, डोक्यातनं जात असतं वय. तुम्हाला सगळ्या शिनला सांगावं लागतंय माझ्या डोक्यात काय नाही, मनात काय नाही. पण माझ्या डोक्यात पण आहे आणि मनात पण आहे, कारण की आता घरात नाही ती पोरं पोरं गेले ती दूध वाढायला दोघं जण, त्यामुळं मी तुम्हाला सांगते. पोरां देखत मी एवढं काय बोलत नाही, कारण की त्यांच्या देखत जर बोललं की मग ती वंकार काय करतो, दादू गप बसतो, पण वंकार बोलून धावतो, म्हणतो मग मी उगाच टेन्शन घेत बसते. आणि त्याचं बोलणं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मजेतशीर असतं. लेकराला काय कळणार आहे लिंबू काय आहे आणि उतारा काय आहे, तुम्ही सांगा. त्यांना काय कळणार आहे? त्यातला काय अनुभव आहे पोराशींला? त्यातला अनुभव काय पण नाही पोराशींला. ती भेह भेहण्यासारखं आहे किंवा नाही त्यातलं काय पण कळत नाही त्यांना.
ह्यातला अनुभव काय नाही, पण आज मी जेवढा तुला धीर देत नाही किंवा आधार देत नाही तेवढं दोघाला ती एकलच देते.
एकटंच देतोय मित्रांनो. तर जाऊ द्या बहिणीनं, काढून टाकण्याचा प्रयत्न करते डोक्यातनं.